तर नमस्कार मंडळी. अरे काय लावले मराठा ओबीसी हे वंजारी, काय मीडियावाल्याला तर काही काम राहिलं नाही. TRPसाठी मस्त भांडण लावून देतात आणि त्यांची TRPसाठी फुल काही बी दाखवत बसतात. कुणी बी यूट्यूबवाला उठतंय, यूट्यूबवर काही बी टाकतंय, हे असं बोललं आणि ते तसं बोललं. अरे जाती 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 जातीमध्ये भांडून काय आता दंगली करून एकामेकाला मारायचंय का? अरे आपण हिंदू म्हणून कधीतरी एक राहा. आपल्यावर हजारो वर्षापासून यवनांनी राज्य केलं, इस्लामिक लोकांनी. अरे बाहेरचे ते वाळवंटात राहायचे, सौदी अरेबियाकडे, इराणला, इराकला. वाळवंटामध्ये त्यांना उंटाचं प्यावं लागायचं पाणी नसल्यावर. पाणी उंटावर आणलेलं पाणी प्यावं लागायचं. असे लोक भिकारचोट लोक इथे येऊन राज्य करून गेले आपल्या भारत देशावर हजार हजार वर्षे ते बी. आणि पृथ्वीराज चव्हाणसारखे राज्य होते सुरुवातीला. सुरुवातीला ते मोहम्मद गौरी 14-14 वेळेस आक्रमण करायचा भारतावर, तरी पण आक्रमण त्याला पृथ्वीराज चव्हाणनी 14 वेळेस मारून लावला होता. पण आपलेच लोक काय फितुरवादी, असेच जाती जातीमध्ये द्वेष करणारे एकमेकाला, त्यांच्यासोबत जाऊन मिळले त्या मोहम्मद गौरीसोबत. आणि तिथून पुढं पृथ्वीराज चव्हाणला संपविलं कोणी? आपल्याच लोकांनी, आपल्याच हिंदू लोकांनी. यांना जाती जातीमध्ये लढायचंय, मी मोठा का तो मोठा, भाऊ भावायला. त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण संपले. मग तिथून पुढं मोहम्मद गौरी आला, कोण खिलजी आला. अरे त्यांनी सगळे आपली संस्कृती जाळून टाकली, मंदिरावर मस्जिदी उभा केल्या. अरे ती नालंदा युनिव्हर्सिटी जिथं आधी झेरॉक्स मशीन नव्हत्या, ज्या हिंदू धर्मातले नवीन नवीन शोध होते, नवीन नवीन ग्रंथ होते, ते असे एक एकच त्याच्या कॉपी होत्या आणि ते बी जाळून टाकलं. 3-3 महिने, अरे ते महिना महिना जळलं म्हण ते नालंदा युनिव्हर्सिटी. अरे मग आपल्याला हिंदू म्हणून कधी एक व्हायचंय? तुमच्या पुढं उदाहरणार्थ इराक, इराण घ्या. इराणला, इराकला पारशी समाज हा मेजॉरिटीने, जसा आज हिंदू समाज आहे 80-90%, तसा पारशी समाज होता. मग काय झालं पुढं? तिथं इस्लामचा उदय झाला. कुठं? सौदी अरेबियाला, इकडं इकडल्या देशात इस्लामची एवढी ग्रोथ झाली इस्लामिक मुस्लिम लोकांची की तिथं आज पारशी लोकांना पळून जावं लागलं 50-100 वर्षामध्ये, की 1 लाख बी राहिले नाहीत. ते बी भारतामध्ये. ते रतन टाटा आपल्या इकडे होते, ते रतन टाटा आहे, पारशी लोक आहेत, इराणला आलेले आहेत. अरे त्यांना त्यांचा स्वतःचा देश सोडून यावं लागलं इथं त्यांचे, कारण तिथं लोकच राहिले नाहीत, पारशी धर्मच राहिला नाही. तसं होऊन जाईल काही दिवसाला हिंदू धर्माचं. होईलच असं आपण जर जाती जातीमध्ये दंगली करीत बसलो तर. भावाभावामध्ये लढलात तर शेजारी लोक त्याचा गैरफायदा घेतील. तुमचे सगळे प्रॉपर्टी, तुमचे सगळे घरं दारं सोडून तुम्हाला तुमचा देश सोडून जावं लागेल. हिंदू धर्म हा फक्त भारत देशात राहतो मित्रांनो. हिंदू हिंदू लोक आणि कोणी शरण देऊ शकत नाही हिंदुत्वाला. प्रत्येक इथं मशिनरी काम करायलेत भारतामध्ये. प्रत्येकाला इस्लाम देश, इस्लाम धर्म वाढवायचा आहे, इथं ख्रिश्चन धर्म वाढवायचा आहे, दुसऱ्यांना दुसरे धर्म वाढवायचे आहेत. मग आपल्या धर्मासाठी कोण आहे? आणि पृथ्वीराज चव्हाण गेल्यापासून तिथून पुढं भारतामध्ये, तिथून पुढं बघा हिंदुत्व किती किती संपत आलं. आपल्या इथला पाकिस्तान एक तुकडा पडला धर्माच्या आधारावर, बांगलादेश तुकडा पडला आणि अजून पण कितीतरी मिनी पाकिस्तान होण्याच्या मार्गावर आहेत 10-12. असं जर जाती जातीमध्ये लढत राहिला 10-12 मिनी पाकिस्तान सुद्धा होते. माझं तर एकच म्हणणं आहे मोदी साहेबांना, साहेब कशासाठी भांडण कशामध्ये चालू आहे जातीपातीमध्ये? फक्त आरक्षणासाठी. हे आरक्षण संपवून टाका ना. सर्व समान हक्क, जे जागृत लोक आहेत धर्मासाठी, ज्यांना वाटतंय आपण भारतीय नागरिक म्हणून एक आहेत, जातीपातीमध्ये आलं कधीच नाहीत, अशा लोकांनी याच्यावर आवाज उठवा की सर्वांना सर्व समान हक्क करून टाका. आता कोणीच पोट भरू शकत नाही असं होऊ शकत नाही. आताच्या पिढीला ज्याच्या ज्याच्या हातामध्ये बळ आहे, ज्याच्यात कष्ट करण्याची धमक आहे, ते माणूस कसंही पोट भरू शकते, कितीही कमवू शकते. त्याच्यामुळे आता कोणी मागासलेलं राहिलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं किती वर्षासाठी? मागासलेल्या मागासलेल्या समाजाला 10 वर्षासाठी. पण काँग्रेसने आपल्या राजकीय फायद्यासाठी तेच आरक्षण जाती जातीमध्ये भेदभाव केला, कोणाला कमी कोणाला जास्त, वर्ण विभाग, हे असंच हे झालं. आता मुस्लिमांनी, इस्लामिक लोकांनी, यवनांनी आपल्यावर राज्य हजार हजार वर्ष केलं. तिथून पुढे इंग्रज बी आले भारतामध्ये, त्यांना बी कळलं की हे लोक येडपट आहेत, यांना जाती जातीमध्ये असंच नुसती काडी पेटून द्यायची आणि जाती जातीमध्ये लढवायची. मग मस्त ह्यांच्यावर 200-200 वर्ष राज्य केलं. अरे विचार करा, आपल्या आई बहिणी तेव्हा सुरक्षित असतील का? हजार हजार वर्ष आई बहिणीला नेऊन इकलं ह्यांनी सौदी अरेबियाला आपल्या. ते काश्मीर फाईल, केरळा केरळा स्टोरी असे बी कधी पिक्चर बघा, त्याच्यामध्ये रियालिटी काय आहे. मग असं परत असाच काश्मीर फाईल इथं होऊ द्यायचा आहे का? एका रात्रीमध्ये काश्मीरी पंडित 10-10 लाख मारण्यात आली, तर काश्मीर काश्मीर आपली ती ही सॉरी काँग्रेस गव्हर्नमेंट होती. काँग्रेस गव्हर्नमेंटला गृहमंत्र्याला माहीत होतं, गृहमंत्र्याला सुद्धा माहीत होतं तिथं काय दंगली व्हायले, एका रात्रीमध्ये किती किती हिंदू लोक मारले जाऊ लागलेत. मग धर्मासाठी कोण आवाज उठवणार आहे? अरे उद्या तुमचे जर घरदार सुरक्षित नसतील, आज तुम्ही लोकसंख्येचा 1 टक्केवारी बघा, भारतामध्ये हिंदू समाज हा सुरुवातीला भारत स्वातंत्र्य झाला अशा वेळी किती होता, आज किती आहे, आज किती आहे, याच्याकडे तुम्ही कुणी लक्ष दिलंय का? आज भारत स्वातंत्र्य झाला अशा वेळेला हिंदू समाज इथं 90% होता. आता सध्या बघायला गेलं तर 80% बी नाही, त्याच्यापेक्षा कमी झालाय. काही दिवसाला 50% बी राहायचा नाही. त्यावेळेला तुम्ही कुठं जाणार आहेत? 50%पेक्षा खाली येईल. त्यावेळेला कधी इथं हिंदू सरकार येणार नाही, इथे इस्लामिक गव्हर्नमेंट येतील किंवा अदर येतील. मी कुठल्या धर्मावर टीका टीका टिप्पणी करत नाही, पण मी एका धर्माचं, माझ्या धर्माच्या सुरक्षितेचं, माझ्या लोकांच्या, माझ्या देशाच्या संस्कृतीसाठी आज बोलायला लागलोय. कोणावर काही वाईट कमेंट नाही. विचार करा, आज 80% सुद्धा हिंदू पॉप्युलेशन राहिलेली नाही, 78%वर आली. त्याच्यापेक्षा अजून 50-100 वर्षाला इथं 50% राहणार नाही. त्यावेळेला तुम्ही तुमच्या घराची सुरक्षा ही कशी करणार आहेत? अरे तुम्ही लहान मोठे भाऊच जाती जातीमध्ये एकामेकामध्ये भांडू नका. हे राजकीय लोक त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी आपल्यात भांडण लावून देतील, त्यांची ते जाती जातीवर निवडून येतील. पण आपलं काय आहे, सर्वसामान्य माणूस इथं मरायलेला आहे ना. आणि धर्म मेन टिकवणं महत्त्वाचं आहे. धर्माचं आपल्या ह्याच्यावर कवच आहे की आपल्या माता भगिनी, आपलं घर, आपला परिवार सुरक्षित आहे, कारण आपल्या धर्माचं कवच आहे.
तरी धर्माचं कवच जर सुरक्षित ठेवायचं असेल तर धर्मरक्षण करते तयार होणं महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला जातीचा अभिमान, परिवाराचा अभिमान असतो, ठीक आहे, पण आपण प्रत्येक जाती जाती maharashtraमध्ये तर लय बेकार झालं रे बाबा आता राजकारण आणि हे याच्यामध्ये जाती जातीमध्ये प्रत्येकजण उठला आलं की तू मराठा आहेस, तू ओबीसीस, तू मराठा आहेस, तू ओबीसीस, तू वांजारी आहेस, तू धनगर आहेस, तू काय आहेस, अजून काय काय म्हणतात. नुसतं जाती जातीवर आडनाव विचारतात आणि जातीवर बोलतात. यार बास झालं आता तरी कधीतरी hindu म्हणून एक करा, नाहीतर आपलं भवितव्य अजून जसं काश्मीर फाईल झाली, जसे अजून 10-12 पाकिस्तान पडतील आणि उद्या hindu धर्म इथून नामोशेष होऊन जाईल, कुणी राहणार नाही. म्हणून परत एकदा मोदी साहेबांना माझी विनंती, तुम्ही बी कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्याच्यासाठी बी एक आंदोलन उभा करा जागरूक लोकांनी, कुठंतरी समजदार लोकांनी, की बाबा आता सर्व समान हक्क करा, आम्हाला जाती जातीमध्ये लढायचं नाही. राजकीय लोक येतील, आपल्या जाती जातीमध्ये भांडणं लावतील, राजकीय पक्ष येतील, पण कुठेतरी सर्व समान हक्क करून टाका. कुणालाच आरक्षण नग, काही नग, ज्याच्यात कष्ट करण्याची धमक आहे ते लोक मस्त चांगल्या चांगल्या पोझिशनवर राहतील, कष्ट करून विद्यार्थी लागतील आणि कष्टाचं फळ मिळेल. ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्तेच्या आधारावर भरती होतील विद्यार्थी. असं मोदी साहेब आमचं परत एकदा तुम्हाला मागणी. तर कमेंट बॉक्सवर मित्रांनो नक्कीच सांगा की ही मी जे आजचा जे मुद्दा मांडला आहे की धर्मासाठी आपल्याला सर्व समान हक्क व्हायलाच हवा, हॅशटॅग सर्व समान हक्क. कुठल्याही एक हे समाजामध्ये असे बी काही जण आरक्षणाच्या नावाखाली नवीन नवीन नेते तयार व्हायला लागले, तर ह्यांनी कुठंतरी ह्याच्यामधून आरक्षण द्या, त्याच्यामधून आरक्षण द्या असं म्हणण्यापेक्षा सर्वांना सर्व समान हक्कच करून टाका अशी मागणी करायला हवी. आणि सर्वांचं तेच मागणं की आपल्या जाती जातीमध्ये भांडायचं नाही, आपण मराठा ओबीसी असलं काही काढायचं नाही, आपण आपली जात पात धर्म एकच आहे आणि ते म्हणजे hindu आहे. धन्यवाद मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करा कसं वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय वाटत असेल ते शिवाजी महाराजाला, महाराणा प्रतापला? आर्मी काय एका जातीसाठी लढलो होतो का? आर्मी सगळ्या धर्मासाठी लढलो होतो. या धर्म होता, धर्म वाचविला म्हणून आज तुम्ही गंध लावून फिरायला तर रे maharashtraमध्ये शिवाजी महाराजांनी. ह्याचा कधी विचार करा. अरे ते काय जातीसाठी एका लढले नाही तर त्यांनी पूर्ण धर्मासाठी लढले, धर्मासाठी. आणि ते लढले म्हणून आज तुम्ही सुरक्षित गंध लावून इथं कपाळावर तुम्ही फिरायला लागलात. कुठंतरी ह्या बलिदानाचा विचार करा बाबा हो. त्यांना एकाच जातीसाठी जर लढायचं असतं तर एवढं आंदोलन कधीच उभं झालं नसतं. कुठंतरी एक व्हा आणि सर्व समान हक्क पाहिजे आपल्याला. कुणीही राजकीय नेत्यांच्या गळी पडू नका. हे मीडियावाले भांडण लावून देतील TRPसाठी. तुम्ही hindu म्हणून एक राहा, तुमची एकच जात, एकच धर्म आहे, ते म्हणजे hindu. धन्यवाद.